भाजपचा प्लॅन ठरला, लोकसभेत शिंदेंचा गेम होणार. जागा वाटपात शिंदे गटाच्या वाट्याला केवळ इतक्याच जागा देऊन लायकी दाखवून दिली. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. लोकसभा निवडणूक काही महिन्यांवर आलेली असताना अद्यापही महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही. भाजपनं उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली, त्यात महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव नाही. लोकसभेत मित्रपक्षांना फारशा जागा देण्याचा भाजपचा विचार नाही. त्याबद्दल शिंदेंच्या नेत्यांनी जाहीरपणे संताप व्यक्त केला. रामदास कदम, गजानन कीर्तिकर यांनी भाजपच्या भूमिकेबद्दल तीव्र शब्दात नाराजी बोलून दाखवली. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रिपदाचा आवळा दिल्यानंतर आता लोकसभेच्या जागा वाटपात कोहळा काढण्याची भाजपची रणनीती आहे. त्यामुळे लोकसभेत शिंदेंना सर्वात मोठा फटका बसू शकतो. न्यू इंडियन एक्सप्रेसनं सूत्रांच्या हवाल्यानं दिलेल्या वृत्तानुसार भाजप अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चार जागा सोडण्याच्या तयारीत आहे, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला केवळ सात जागा देण्याची तयारी दर्शवली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने तेवीस जागा लढवल्या, त्यापैकी अठरा जागा जिंकल्या. या अठरा खासदारांपैकी तेरा खासदार शिंदेंसोबत गेले, पण भाजपनं शिंदेंना केवळ सात जागा देण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे शिंदेंच्या अनेक विद्यमान खासदारांचा पत्ता कापला जाऊ शकतो. जागा वाटपावरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेत असंतोष असल्याचं राष्ट्रवादीतील वरिष्ठ नेत्यानं नाव प्रसिद्ध न करण्याच्या अटीवर सांगितलं. भाजपला जास्तीत जास्त जागा हव्या आहेत. गेली अनेक वर्ष शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे असलेल्या जागांवरही भाजपनं दावा सांगितलाय. जिंकायची खात्री असलेल्या जागा भाजपला हव्या आहेत आणि पराभवाची शक्यता असलेल्या जागा ते मित्रपक्षांना देऊ करत आहेत. आपल्या मित्रपक्षांचं लोकसभेतील स्थान कमीत कमी असावं या दृष्टीनं भाजपचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. शिंदेंचे खासदार असलेल्या अनेक जागांवर भाजपनं दावा केलाय. खुद्द शिंदेंचे पुत्र खासदार असलेल्या कल्याण लोकसभेवरही भाजपनं दावा केलाय. त्यामुळे संघर्ष पेटला, तो अद्यापही शमलेला नाही. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ युतीत कायम शिवसेनेकडे राहिला. इथले विद्यमान खासदार विनायक राऊत हे ठाकरे गटात आहेत. शिंदे गटात असलेले उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत इथून लढण्यास उत्सुक आहेत, पण भाजपच्या नारायण राणेंनी इथे दावा ठोकला आहे. इतकंच काय, गोव्याचे मुख्यमंत्री असलेले प्रमोद सावंत देखील मतदारसंघात येऊन इथला पुढचा खासदार भाजपचा असेल असं म्हणत शड्डू ठोकून गेले आहेत. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.